मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थ्यांना मिळालेला आहे. मात्र डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. फॉर्म भरल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार का आणि तो मिळाला तर कोणत्या फॉर्मच्या आधारे मिळणार, हे सर्व प्रश्न सध्या अनेक लाभार्थ्यांच्या मनात आहेत. सुरुवातीला असे सांगण्यात येत होते की एकाच वेळी 3000 रुपये मिळणार आहे, मात्र प्रत्यक्षात तसे झाले नाही.
टप्प्यात केवळ 1500 रुपये मिळाले, म्हणजेच हा फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता होता. हा हप्ता मिळण्यासाठी लाभार्थींची KYC पूर्ण असणे आणि बँक तपशील योग्य असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांची KYC किंवा बँक माहिती चुकीची आहे, त्यांना हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. आता महत्त्वाची बातमी म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता संक्रांतीच्या सुमारास जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. ताज्या अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.